आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, Shrigonda.
नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, उद्या श्रीगोंदा या ठिकाणी श्री संत शेख मोहम्मद महाराज मंदिराच्या प्रांगणामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या ठिकाणी येत आहेत. त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी मोठी सभा आयोजित केलेली आहे. याचबरोबर शेतकरी मेळावा या ठिकाणी होतो आहे. आपण पाहतात या ठिकाणी जो मंडप घातला गेलेला आहे, हा मंडपाचं काम या ठिकाणी 80 ते 85% पूर्ण झालेलं आहे. खुर्च्या टाकायचं आता काम सुरू आहे. याचबरोबर खाली गालीच्या टाकायचं काम सुरू आहे. संपूर्ण असलेले या ठिकाणचे कार्यकर्ते या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम करताना आपल्याला पाहत आहेत. या ठिकाणी आपल्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते घनश्याम अण्णा शेलार आहेत. त्यांच्याकडनं आपण समजून घेऊयात की आता ही जी उद्याची तयारी आहे कुठपर्यंत आली. अण्णा, काय सांगाल आता या ठिकाणी उद्या दादा येत आहेत आणि या ठिकाणी कार्यक्रमाची योजना आता सुरू आहे. आता हे काम कुठपर्यंत आलेलं आहे? साधारणतः किती या ठिकाणी नागरिक येतील असं वाटतं तुम्हाला?
साधारणतः एक 20,000च्या आसपास लोक उद्याच्या मेळाव्यासाठी येतील अशी आमची अपेक्षा आहे. तालुक्यातून तशा पद्धतीचे नियोजन आम्ही सगळ्या नेते मंडळींनी त्या ठिकाणी केलेलं आहे. सगळेच जण या ठिकाणी तालुक्यातल्या गटवाईज नियोजन करून त्या ठिकाणी गावागावामध्ये जाऊन लोकांना मेळाव्यासाठी यायचं आव्हान त्या ठिकाणी केलेलं आहे. नियोजन सर्व पद्धतीनं त्या ठिकाणी मेळावा यशस्वी कशा पद्धतीने होतोय याचा प्रयत्न आम्ही सर्वतोपरी केलेला आहे. आणि त्याहीपेक्षा अजितदादा तालुक्यात येत आहेत आणि म्हणून मोठ्या संख्येनं शेतकरी या ठिकाणी येणार आहे. त्याचं कारण अजितदादा ज्या पद्धतीनं बोलतात त्या पद्धतीने त्यांची कृती असते आणि म्हणून एक शब्द दिलेला नेता, भक्कमपणानं शब्द पाळणारा नेता म्हणून अजितदादाकडे महाराष्ट्र पाहतो. एक कुशाग्र पद्धतीचे नेतृत्व या ठिकाणी श्रीगोंद्यात येत आहे. खरं तर ते आपल्या शेजारी आहेत आणि त्याच्यामुळे एक अजितदादांविषयी एक वेगळ्या प्रकारचं आकर्षण जनतेच्या जनमनामध्येच आहे. आज महाराष्ट्रभर जर पाहिलं आपण तर सगळ्यामध्ये सगळ्या पक्षांपैकी इन्कमिंग कोणत्या पक्षात असेल तर ते अजितदादाच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सगळ्यात जास्त इन्कमिंग आहे. आणि महाराष्ट्रभर लोकांना अजितदादा जे आहे ते अजितदादा उद्याच्या कालखंडात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार हा आत्मविश्वास लोकांच्या मनामध्ये आहे. म्हणून अजितदादांच्या प्रचंड सभा कुठेही जा, मग तुम्ही जळगावला गेला, तुम्ही वर्ध्यात गेलात, तुम्ही कुठल्याही जिल्ह्यात गेलात, तर अजितदादांच्या सभेला प्रचंड जनसमुदाय लोटलेला असतो. त्याचं कारण एक करिश्मा असणारा नेता आहे आणि करिश्मा असणारा नेता त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या उद्धारासाठी, विकासासाठी त्यांना भक्कमपणानं पाठबळ देण्याची भूमिका या राज्यातल्या जनतेने घेतलेली आहे. त्याच्यात श्रीगोंदा देखील कुठंच मागे राहणार नाही.
या ठिकाणी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला प्रश्न उपस्थित केला होता की 3 वर्षापूर्वी दादा या ठिकाणी आलेले होते आणि त्याही वेळेस खड्ड्याचा प्रश्न उपस्थित केला होता. उद्याही तो प्रश्न पुन्हा येईल असं वाटतंय?
विषय असा आहे, खड्ड्याचा प्रश्न उपस्थित केला होता म्हणजे अजितदादाची दृष्टी जी आहे ती विकासाची दृष्टी असणारं नेतृत्व आहे. आपण नेहमी पाहता दादा बोलत असताना हा पैसा कोणाच्या बापाचा नाही, हा जनतेचा पैसा आहे असं दादा बोलत असतात आणि मग त्या पैशाचा विनियोग नीट झाला पाहिजे ही भूमिका दादांची असते. आणि म्हणून कोणाचीही सत्ता असो त्या ठिकाणी चुकीचा कारभार असेल तर तो अजितदादाला अजिबात मान्य नसतो. आणि म्हणून इथे झालेल्या चुकीच्या कारभारा बाबतीत ते 3 वर्षापूर्वी बोलले जरी खरं असलं तरी जी दुरुस्ती व्हायला पाहिजे ती दुरुस्ती झालेली नाही. त्याच्यामुळे दादांच्या स्वभावाप्रमाणे दादांना कुणी रोखू शकत नाही. दादांना जे चुकीचं दिसतं ते चुकीचं दादा स्पष्टपणानं कायम बोलत असतात. चुकीवरती परखडपणानं घाव घालणारं ते नेतृत्व आहे. सकाळी या महाराष्ट्रामध्ये नाही देशात सकाळी 5:30 ते 6 वाजल्यापासून जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी काम करणारं नेतृत्व कोण असेल तर ते अजितदादा आहेत. 6:30-7ला ते त्या ठिकाणी रस्त्यावरती उतरलेले असतात आणि विकास कामांचं नीटनेटकेपणानं काम चाललंय का ते पाहतात. बारामती पॅटर्न जो आज आपल्याला पाहायला मिळतो त्याचं कारणच असं आहे की तिथल्या सगळ्या काम करणाऱ्या एजन्सी जे आहेत त्यांना दादांचा धाक आहे. दादा कोणत्या क्षणाला येतील, कोणत्या क्षणाला काम उचकटून पाहतील सांगता येत नाही आणि म्हणून त्या ठिकाणी तिथली कामं चांगल्या पद्धतीची आहेत. आणि दादांना अपेक्षा तीच आहे की महाराष्ट्रामध्ये देखील निकृष्ट दर्जाचं काम कुठंच होता कामा नये ही भूमिका त्यांची असते. आणि म्हणून कुठेही गेले भलं त्यांच्या पक्षाची सत्ता असेल आणि तिथं चुकीचं झालं तरी तिथे सुद्धा ते बोलायला कधी मागे पुढे राहत नाही. इथं तर कशा पद्धतीनं झालेलं आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पत्रकारांनी त्याच्यावरती आवाज उठवलेला आहे, सगळ्यांनी त्याच्यावरती आवाज उठवलेला आहे, परंतु त्या ठिकाणी त्याच्यात दुरुस्ती झालेली नाही. त्याच्यामुळे उद्या दादा काय बोलतात त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचंच आहे.
अजितदादा पवार या ठिकाणी खुद्द येत आहेत आणि याचबरोबर या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षामध्ये काही प्रवेश करणार आहेत का असाही प्रश्न अनेकांना पडतो आहे. नक्कीच यामध्ये साशंकता जरी नसली तरी सुद्धा अनेकांचा प्रवेश होईल असं मत काही नागरिकजण व्यक्त करतात. जर पक्ष प्रवेश होणार असेल तर नक्कीच यामध्ये उद्याची पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, यमुना श्रीगोंदा नगर परिषद, होणाऱ्या निवडणुका याकडेच या सर्व जे कार्यकर्ते आहेत यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. कारण अनेक जण हवालदिल आहेत, अनेकांना अजून पक्ष हा नक्की नाही आहे, त्यामुळं कदाचित राष्ट्रवादी पक्षामध्ये जर आपण गेलो तर नक्कीच आपल्याला हवं ते तिकीट मिळेल अशी अनेकांच्या मनामध्ये इच्छा असल्यामुळं नक्कीच अजितदादा समोर त्यांच्या उपस्थितीमध्ये नक्कीच काही जणांचा प्रवेश होईल का याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. या ठिकाणी आपल्याबरोबर राजेंद्रदादा नागवडे आहेत, त्यांच्याकडे समजून घेऊयात की नेमकं आजचं काम हे कुठपर्यंत आलं आहे. दादा, काय सांगाल, आता हे जे काम मंडपाचं सुरू आहे आता कितपर्यंत आलेलं आहेत आणि किती कार्यकर्ते या ठिकाणी काम करतायत?
या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे उद्या शेख महमदाच्या पटांगणामध्ये शेतकरी मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित राहणार आहेत आणि त्या मेळाव्याची संपूर्ण तयारी या ठिकाणी जवळजवळ 200 कर्मचारी ह्या सर्व गोष्टीची पूर्वतयारी या ठिकाणी करतायत. भव्य दिव्य अशा पद्धतीचा मंडप, त्याला लागणारे पावसाची परिस्थिती पाहून असणारे वरती पत्र्याचं शेड आणि सर्व सुविधा या या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. आणि तालुक्यातील जनतेचा आम्ही सर्व कार्यकर्ते नेते एकत्र आल्यामुळे मोठा उत्साह आहे. त्यामुळे कमीत कमी 20,000 लोक या मेळाव्याला उपस्थित राहतील अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे. तशा पद्धतीने लोकांचा प्रतिसाद आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि निश्चितच या राज्यामध्ये दादांचं नेतृत्व स्पष्टपणे बोलणारं आणि त्वरित काम करणारं अशा पद्धतीचं त्यांचं नेतृत्व हे राज्याला माहिती असल्यामुळे आणि आमच्या तालुक्यातील अनेक प्रश्नाच्या संदर्भात दादांनी सातत्यानं लक्ष घालून मदत केलेली आहे. या सर्व गोष्टीची सर्व नेते मंडळींना, कार्यकर्त्यांना माहिती असल्यामुळे आणि उद्या या ठिकाणी आल्यानंतर दादा काही महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहेत, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन निश्चित मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी उपस्थित राहतील आणि म्हणून तालुक्यातील जनतेला आमच्या सर्व नेते मंडळाच्या वतीनं या ठिकाणी आग्रहाची विनंती आहे की आपण जास्तीत जास्त लोकांनी या सभेसाठी उपस्थित राहावं अशा प्रकारची आपल्याला आग्रहाची विनंती आहे. धन्यवाद.
घनश्यामअण्णा शेलार असतील, त्याचबरोबर राजेंद्र नागवडे असतील, यांनी या ठिकाणी जनतेला आव्हान केलेलं आहे आणि मोठ्या संख्येनं या ठिकाणी नागरिक उपस्थित राहतील अशी अपेक्षा आहे. खरं तर उद्या पाऊस अचानक येऊ नये आणि आला पाऊस तर कुठल्याही नागरिकाची, आलेल्या नागरिकाची कुठली अडचण निर्माण होऊ नये म्हणून या ठिकाणी हा जो मंडप आहे, मंडपाच्या वरच्या बाजूला पत्रा टाकण्यात आलेला आहे, त्याबरोबर या ठिकाणी खुर्च्या लावण्यात आलेल्या आहेत. कुठलीही अडचण, कुठलीही खोळंबा या ठिकाणी नागरिकांचा होऊ नये अशी योजना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. श्रीरंग साळवे, दत्ता जगताप, Daksh Times 24 live करता, श्रीगोंदा, अहिल्यानगर.